मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांकरता एक मोठी आनंदाची बातमी. निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे देय पेन्शनसह इतर आर्थिक थकबाकी तातडीने अदा करण्याचे राज्य सरकारचे निर्देश, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत निवृत्त होणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन तसेच इतर आर्थिक लाभ हे तातडीने वितरित करण्याचे निर्देश पाणी पुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री श्री राम साकोरे बोर्डीकर यांनी दिलेले आहे. निर्मल भवन या ठिकाणी सदर विभागातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी संघटनेचे विविध पदाधिकारी तसेच जीवन प्राधिकरणाचे व वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये मान्य राज्यमंत्री श्री साकोरे बोर्डीकर यांनी कर्मचाऱ्यांना विविध प्रश्नावर चर्चा करून त्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढत सेवानिवृत्ती अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सरकार सकारात्मक असल्याचे सांगत वेतन आयोगाच्या अंमलबजावणी संदर्भातील समस्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. त्याचबरोबर वय वर्ष 80 व 90 वर्षपेक्षा अधिक असणारे निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना देय असणारी रक्कम देणे आवश्यक असून सदर बाबीवर लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन श्री साकोरे बोर्डीकर यांनी दिलेले आहे. या बैठकीमुळे सदर विभागातील निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न लवकर सोडवले जाणार आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.